चल
कुठे जातो?
चल चलतो.
स्कूलमध्ये. बॅग दाखव तुझी. काय काय घेतलंय बॅगमध्ये? अरे टॉईज घेऊन स्कूलला चालला तू? एवढे टॉईज घेऊन स्कूलला जातात का? इकडे बघ, कुठे चाललाय तू? कुठे जातो आर्य? आर्य स्कूलमध्ये जातो. बुक्स कुठे आहेत बॅगमध्ये?
हे बाप्पू.
ही बुक्स आहे. टॉईज घेऊन चालला. अरे वा वा वा, काय काय छान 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 टॉईज आहेत. अरे वा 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 वा. बाय बाय, जा स्कूलमध्ये जा. Bye bye. सायकल पाहिजे, सायकलवरून जाणार स्कूलला. कुठे आहे सायकल? सायकल नाही, कार आहे आपल्याकडे. सायकल मोडली ना.
सायको.
सायकल नाही आहे बाबू, कारवरून जा ना, कारमधून जा. हां.
शिंगो हे हे हे.